वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदम कृष्ण वंदे जगद्गुरु. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. तपस्वीभ्यो धिको योगी ज्ञानीभ्योपि मतोधिक कर्मीभ्यश्चाधिको योगी तस्मात् योगी भव अर्जुन. श्रीकृष्ण महाराज म्हणले, अर्जुना, तपस्व्यापेक्षा योगी श्रेष्ठ आहे. तपस्वीभ्यो अधिक योगी ज्ञानीभ्योपि मतोधिक, ज्ञानीपेक्षा देखील योगी श्रेष्ठ आहे. कर्म योगी जे माणसं असतात त्याच्यापेक्षा देखील योगी श्रेष्ठ आहे. कर्मी भेच्चाधिको योगी, त्यामुळं तू योगी हो, असा सल्ला श्रीकृष्ण महाराजांना अर्जुनाला हे शास्त्र सांगत असताना दिला. दुसऱ्या अध्यायामध्ये, पहिल्या अध्यायामध्ये अर्जुन श्रीकृष्ण महाराजांना म्हणला, देवा, मी युद्ध करत नाही. माझे सिद्धंती मम गात्राणी मुखमचे परिशुष्यती वेपतुच्छ शरीरे मे रोम हर्षिष्य जायते. म्हणजे ह्या लोकाकडे पाहून माझं मन काय स्थिर राहिलं नाही आणि मला युद्ध करण्याची इच्छा नाही, युद्ध करत नाही, असं श्रीकृष्ण महाराजाला अर्जुनानं सांगितलं. आणि एवं मुक्त अर्जुन सख्ये रथोपस्थ उपाविशेत विसृज्य शशिरम चापम शोक संविघ्न मानस. आणि तो त्या रथाच्या पाठीमागं जाऊन शोक संविघ्न होऊन बसला. आणि मग दुसरा अध्याय सुरू झाला. दुसऱ्या अध्यायामध्ये श्रीकृष्ण महाराज म्हणतात, अर्जुना, अरे हा कुतस्वा कसमल मिदम ईसमे संपस्तम अनारे दुष्टम स्वर्गीय मग कीर्ती अर्जुना. अर्जुना, अरे भल्या माणसा, तुला यावेळेस हा असा कसमल मिदम म्हणजे जो न सोबण्यासारखा हा तुला अज्ञान कसं उत्पन्न झालं, मोह कसा उत्पन्न झाला. कुतस्वा कसमल विदम ईसमे समुपस्थित अनारे तुला न आवडणार आहे, कोणाला न सोबणार आहे. अनारे दुष्टम स्वर्गे आणि स्वर्गाची प्राप्ती न करून देणार आहे, अकीर्ती करणार आहे. अनारे दुष्टम स्वर्ग मग कीर्ती कर अर्जुन. आणि अर्जुना क्लेब्य मास्म गम पार्थ नाही तो हिपपद्धते शुद्ध हृदय दौबल्यम त्यक्तो तिष्ठ परंतु. आणि षंडासारखं आचरण षंडासारखं वर्तन करू नको, उठ आणि युद्ध कर, त्यक्त्वा तिष्ठ परंतप. हां, अर्जुन म्हणला, देवा कथम भीष्ममहं संख्ये द्रोणम च मधुसूदन ईशुवी प्रतियशामी पुजारावरी सुदन गुरुन हत्वा हि महानुभावान श्रेयो भोक्ष्यम भक्ष्यमपि हे लोके हत्वार्थ कामास्तु गुरुनी एव भुंजीय भोगान रुधिर प्रतिज्ञा. ते म्हणला, देवा मी ह्या अशा मोठ्या लोकांना मारून काय करू? अहो त्याच्यापेक्षा मी भिक्षा मागून खाल्लेलं बरं, असं अर्जुन त्या श्रीकृष्ण महाराजाला म्हणला. आणि श्रीकृष्ण महाराज म्हणले, अर्जुना तू अथ चेत्व मिमम धर्म्यम संग्राम न करिष्यसी. जर ते हे जर तू युद्ध केलं नाहीस ना अर्जुना, अथ चेत्व मिमम धर्म्यम संग्राम न करिष्यसी तत स्वधर्म कीर्तींच हित्वा पापम वाप्स्यसी. तो तुझं नाही का तुझे कीर्ती जाईल आणि तुला पाप बी लागत. तसं स्वधर्म कीर्तींच हित्वा पापम वाप्स्यसी अकीर्तींचापि भूतानी कथयिष्यन्ति ते वयम संभावितशीचा कीर्ती मरणादतिरिच्यते. आणि तुझी सगळी लोक तुझी अपकीर्ती करते आणि ती अपकीर्ती तुझ्यासारख्या संभावित माणसाला परवडणारी नाही अर्जुना. पण त्यामुळं तू काय कर, युद्धाय कृत निश्चय, युद्ध करण्याचा निश्चय कर, असा सल्ला श्रीकृष्ण महाराजांना दुसऱ्या अध्यायामध्ये अर्जुनाला दिला. पुन्हा अर्जुनाने विचारले, देवा स्थितप्रज्ञस्य का भाषा समाधिस्थस्य केशव स्थितधी किम प्रभाषेत किमासीत ऊर्जेत किम. तो म्हणजे स्थितप्रज्ञ माणूस कसा बोलतो, कसा वागतो, कसा चालतो? श्रीकृष्ण महाराजांना उत्तर दिलं त्याला. ते म्हणले, अर्जुना प्रजहाती यदा कामान सर्वान पार्थ मनोगता. जेव्हा माणूस मनातल्या सर्व कामनाचा त्याग करतो आणि आत्मन्यवात्मना सुष्ठ परमेश्वराच्या चिंतनात गळून जातो, त्यावेळेस तो स्थितप्रज्ञ झाला असं म्हणावा आणि त्याला स्थितप्रज्ञ म्हणावा, असं दुसऱ्या अध्यायात म्हणले. तिसऱ्या अध्यायामध्ये त्याने श्रीकृष्ण महाराजांना अर्जुनाला कर्म करण्याचा सल्ला दिला. ते म्हणले, अर्जुन कर्म कर, कर्म निवाधिकार असते, कर्म तर कर पण फळाची इच्छा करू नको. कर्म निवाधिकार असते मा फलेषु कदाचन. तुला कर्म करण्याचा अधिकार आहे पण फळ मागण्याचा नाही. मा फलेषु कदाचन मा कर्मफल हेतुर्भूर मा ते संगस्त कर्मणी. म्हणून ते म्हणले, अर्जुना योगस्थ कुरु कर्माने संगम त्यक्त्वा धनंजय सिद्ध सिद्ध समोता समोतम योग उच्यते. आणि अर्जुनाला त्यांनी सांगितलं की अर्जुना तो कसे कर्म कर? ते म्हणला, अर्जुन म्हणला, देवा मी कसे कर्म करू? ते म्हणले, यज्ञार्थात कर्मणो नेत्र लोकोयम कर्मबंधन तदर्थम कर्म कौंतेय मुक्त संग समाचार. परमेश्वरासाठी तू जे कर्म करशील ते तुला बंधनात पाडणार नाही, परंतु संसारिक भौतिक परमार्थासाठी केलेले कर्म ते तुला बंधनात पाडणार नाहीत. परंतु तू जर भौतिक सुखासाठी भौतिक कामासाठी जे कर्म केले ना ते तुला बंधनात पाडते. मग ते म्हणलं, अरे देवा मला तुम्ही बी मनुष्य देह धारण करून आले, मी मनुष्य देह धारण करून आलो, मग तुम्हाला कर्मे बांधत नाही तर मलाच का बांधतात? तो बरोबर आहे म्हणले अर्जुन तुझा प्रश्न. ते म्हणले अर्जुना ते मी नमाम कर्माने लिंपंती न मी कर्म फलेस्पृहा, मी कर्माला लिंपित होऊ शकत नाही, कारण मला कोण्याही कर्माच्या फळाची आशा नाही. मी अनाश्रित कर्मफलम कार्यम कर्म करोती या, मी कर्म तर करतो परंतु सर्व फळाच्या आश्रित नाही. अनाश्रित कर्मफलम कार्यम कर्म करोती या संन्यासीच योगीच न निरग्निर्न चाकरी. तर त्यामुळं मला कर्म बांधत नाही, कारण मला कोणीही नमाम कर्माने लिंपंती न मे कर्म फलेस्पृहा इति माम योगी जानाती कर्म भिन्न संबंधिते. त्यामुळं श्रीकृष्ण महाराजांना अर्जुनाला उपदेश दिला की ते म्हणले अर्जुना यज्ञार्थात कर्म नेत्र लोकोयम कर्मबंधन तदर्थम कर्म करते मुक्त संघ समाज. म्हणून परमेश्वरासाठी जे कर्म केले ते जीवाला बंधनात पाडणारे नाहीत, परंतु बाकीचे जर कर्म केले ते जीवाला बंधनात पाडतात. म्हणून तो परमेश्वरासाठी कर्म कर असं श्रीकृष्ण महाराजांनी त्याला संध्याला आणि अनेक अनेक प्रकारे समजून सांगितलं. आणि तुला पाप लागेल असं म्हणले. मग ते त्यानं म्हणलं की देवा आता केन प्रयुक्तो एवं पापम चरती पुरुषा, माणूस पाप का करतो आणि इच्छा नसताना? तर मग श्रीकृष्ण महाराज म्हणले अर्जुना काम येश क्रोध येश रजोगुण समद्भवा, हा काम हा क्रोध रजोगुणापासून उत्पन्न होतो आणि तो महाशेनो आहे, महापापमा आहे आणि आपल्या बुद्धीला झाकून ठेवणार आहे. त्यामुळं अर्जुना ह्या कामाच्या क्रोधाच्या आरी जाऊ नको तू. आणि एवं बुद्धे परमबुद्ध्वा संस्तभ्यात परमात्मना जय शत्रू महाभाव कामरूपम दुरास, आणि ह्या कामरूपी शत्रूला ठार मार. बाबा हे दिलेले वचन, हे दिलेले उत्तर म्हणजे श्रीकृष्ण महाराजांनी दिलेले हा उपदेश आहे सगळा, हा किती 5000 वर्षे झाले तरी अजून योगरगिरी नाही आणि आपल्या कामाचा आहे. तो जर उपदेश आपल्या मनात आपण धरून आपण जर परमेश्वराचं त्या उपदेशाप्रमाणे चाललो तर आपलं निश्चितच भलं होण्याची दाट म्हणजे 100% शक्यता आहे. त्यामुळं आपण हे गीतेचं पठण केलं पाहिजे आणि हा गीतेचं पठण केलं पाहिजे आणि गीतेचं पठण करून आपण आपलं भलं करून घेतलं पाहिजे. आणि श्रीकृष्ण महाराज मग चौथ्या अध्यायात म्हणतात, अर्जुना हे मी तुला शास्त्र सांगितलं तर हे शास्त्र मी आज तुला सांगत नाही. इमं विवस्वते योगम प्रोक्तवान हमव्ययम विवस्वान मनवे प्राह मनोरिक्ष्वाकुवे एवं परंपरा प्राप्त मी राजर्षि सकाले नियमाता योगो नष्ट परंत. आणि हे तुला हे मी शास्त्र सांगत आहे, हे मी एक श्लोकाला सांगितलं, एक श्लोकाला मनूला सांगितलं आणि मनूला पुत्र आपला एक श्लोक असं सांगितलं. हे परंपरेनं चालत आलेले शास्त्र जे आहे, मी तू माझा भक्तोशी मे सखाची ती रहस्यम हे तदुत्तम. तू माझा भक्त आहे, सखा आहेस, म्हणून मी तुला हे शास्त्र पुनश्च सांगत आहे. अर्जुन म्हणला, देवा अपरम भवतो जन्म परम जन्म विवस्वता कथमेत तुझी आणि तू माझो भक्तवाणी. तुम्ही हे शास्त्र त्याला कसं सांगितलं, हे कसं समजू मी? ते म्हणले, अर्जुना मी बहुनी मे व्यतीत आणि जन्माने तोच अर्जुन, तुझे माझे अनेक जन्म झाले, पण तान्यहम वेद सर्वांनी न तो मेत परम सम. मग तुझे माझे अनेक जन्म झाले पण तुला कोणताच जन्म माहीत नाही, मला माहीत आहे. ते म्हणलं कशामुळं माहीत नाही? कारण ते म्हणले, अर्जुना मी आजोपी आहे, आजोपी सन्न व्ययात्मा भूता नामी स्वरूपी सन प्रकृती स्वामधिष्ठाय संभवामी आत्ममाय. आणि कवा येत असतो मी? यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानं धर्मस्य तदा आत्मानं सृजाम्यहम्. कशाला येतो? परित्राणाय साधूनाम विनाशाय च दुष्कृताम धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. म्हणजे धर्माचे रक्षण करण्यासाठी, ज्ञान देण्यासाठी जीवाला मी पृथ्वीवर कवा कवा येत असतो, असं श्रीकृष्ण महाराज म्हणतात. पाचव्या अध्यायामध्ये श्रीकृष्ण अर्जुन श्रीकृष्ण महाराजांना म्हणतो, देवा संन्यास श्रेष्ठ का कर्मयोग श्रेष्ठ? संन्यासम कर्मणाम कृष्ण पुनर्योगम च संशयसी यत् श्रेत योरेकम तन्मे ब्रूहि सुनिश्चितम. संन्यास श्रेष्ठ का कर्मयोग श्रेष्ठ? ते म्हणले अर्जुना संन्यास कर्मयोगसे निश्रेयस करो भो तयस्तु कर्म संन्यासात कर्मयोग विशेषते. आणि म्हणून हा कर्मयोग विशेष आहे आणि म्हणून तो हे कर्मयोगात कसं राहा, कारण तो कोणाचा द्वेष करू नको, कोणची अपेक्षा करू नको आणि कोणाचा द्वेष न करता इथं राहा, कोणाची अपेक्षा न करता इथं राहा. कारण काय म्हणजे ते ज्ञेय स नित्य संन्यासी यो न द्वेष्टी न कांक्षती. तो नित्य संन्यासी आहे जो कोणाची कोणची अपेक्षा करीत नाही, जो कोणाचा द्वेष करत नाही. म्हणून तू कोणाचा द्वेष करू नको, कोणची अपेक्षा करू नको आणि अनपेक्ष इथं राहा, असा सल्ला श्रीकृष्ण महाराजांना पाचव्या अध्याय दिला. सहाव्या अध्यायात म्हणले श्रीकृष्ण महाराज, अर्जुना तू योगी हो. योगी म्हणजे सतत परमेश्वराचं चिंतन करणारा माणूस हो. कारण तपस्वी भ्यो अधिको योगी ज्ञानी भ्योपी मतो अधिक कर्मी भेचाधिक योगी तस्मात योगी भव अर्जुन. तो म्हणजे ज्ञानापेक्षा श्रेष्ठ योगी आहे, तपस्यापेक्षा श्रेष्ठ योगी आहे. योगी म्हणजे सतत परमेश्वर चिंतन करणारा आणि तसा तो योगी हो असा सल्ला श्रीकृष्ण महाराजांनी दिला. आणि त्याच्या पुढं जाऊन ते म्हणले, अर्जुना योगी नामपि सर्वेषां मद्गते नांतरा श्रद्धावान भजते माम समयुक्त तुम. मला माझ्यामध्ये चित्त ठेवून माझी श्रद्धेनं भक्ती करणारा योगी तो मला अतिशय प्रिय आहे, म्हणून तू तसा योगी हो आणि आपलं कल्याण करून घे, असं श्रीकृष्ण महाराजांना गोड सल्ला अर्जुनाला दिलेला आहे. मायबाप हो, तो नुसत्या अर्जुनाला दिलेला नाही, आपल्याला देखील दिलेला आहे. त्यामुळं आपण देखील त्याप्रमाणे योगी व्हायला पाहिजे. सतत परमेश्वराचं चिंतन करायचं. दळिता खांडिता आठवीन तुझा अनंत. दळिता खांडिता देखील परमेश्वराचं चिंतन केलं पाहिजे. शयनासनी भोजनी परमेश्वर व्हावा असं भगवान श्री चक्रधर स्वामी महाराज म्हणले. त्यामुळं आपल्याला निस्तारे देखील परमेश्वराचं चिंतन, उठताना देखील उठलोत की परमेश्वराचं चिंतन, जेवताना परमेश्वराचं चिंतन, असं चिंतन आपण केलं पाहिजे. आणि जो असं चिंतन करतो त्याला योगी म्हणतात. आणि तसाच योगी होण्याचा सल्ला श्रीकृष्ण महाराजांना आपल्याला दिला आहे. मागं हो, त्याप्रमाणे तुम्ही योगी व्हा आणि तुमचं भलं करून घ्या, अशी मी तुमच्या चरणी नम्र विनंती करतो आणि तुमची रजा घेतो. आणि हा जो आपला Deval official group आहे, ह्या ग्रुपवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा अशी पुनश्च विनंती करतो आणि तुमची रजा घेतो. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत.